नमस्कार मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये स्पर्शिका खंडाच्या प्रमेयावर आधारित एक प्रश्न सोडू. दिलेल्या आकृतीमध्ये ओ केंद्र असणाऱ्या वर्तुळाच्या बाह्य भागातील बिंदू आर मधून काढलेले आर एम आणि आर एन हे स्पर्शिका खंड वर्तुळाला एम आणि एन या बिंदूंपाशी स्पर्श करतात. जर ओ आर बरोबर दहा सेंटीमीटर आणि वर्तुळाची त्रिज्या पाच सेंटीमीटर असेल तर प्रत्येक स्पर्शिका खंडाची लांबी किती असेल? कोन एम आर ओचे माप किती असेल? कोन एम आर एनचे माप किती असेल ते सांगा. सगळ्यात आधी आपल्याला ओ एम आणि ओ एन हे जोडावे लागतील. प्रश्नामध्ये हे सांगितलंय की आर एम आणि आर एन हे वर्तुळाचे स्पर्शिका खंड आहेत. मग सगळ्यात आधी याची लांबी काढू. कोन ओ एम आर आणि कोन ओ एन आर दोन्ही नव्वद अंशाचे असतील, कारण ते वर्तुळाची त्रिज्या आणि स्पर्शिका यांच्यामध्ये तयार झालेले कोन आहेत आणि असे कोन नेहमीच नव्वद अंशाचे असतात. त्रिकोण ओ एम आरमध्ये बाजू ओ आर ही दहा सेंटीमीटर आहे आणि ओ एम ही वर्तुळाची त्रिज्या असून तिची लांबी पाच सेंटीमीटर आहे आणि कोन ओ एम आरचे माप नव्वद अंश आहे. मग पायथागोरस प्रमेयानुसार बाजू ओ एमचा वर्ग आणि बाजू आर एमचा वर्ग यांची बेरीज बाजू ओ आरच्या वर्गा इतकी आहे. आपल्याला आर एमचा वर्ग काढण्यासाठी ओ आरच्या वर्गामधून ओ एमचा वर्ग वजा करावा लागेल. ओ आर दहा सेंटीमीटर आहे आणि ओ एम पाच सेंटीमीटर आहे, तर यांचे वर्ग असतील शंभर आणि पंचवीस. अशा प्रकारे बाजू आर एमचा वर्ग असेल पंच्याहत्तर. पंच्याहत्तरचे वर्गमूळ काढल्यानंतर उत्तर येते पाच वर्गमूळ तीन. अशा प्रकारे बाजू आर एमचा वर्ग असेल पंच्याहत्तर. पंच्याहत्तरचे वर्गमूळ काढल्यानंतर उत्तर येते पाच वर्गमूळ तीन, म्हणजे बाजू आर एम पाच वर्गमूळ तीन सेंटीमीटर इतकी आहे. एम एन आणि एन आर हे एकाच बिंदूमधून काढलेले स्पर्शिकाखंड आहेत. स्पर्शिका खंडाच्या प्रमेयानुसार एखाद्या बाह्य बिंदूमधून वर्तुळावर काढलेल्या स्पर्शिका खंडांची लांबी समान असते. याचा अर्थ असा की आर एम आणि आर एन या दोघांची लांबी समान आहे, म्हणून आर एनची लांबी पण आर एमच्या लांबी इतकीच म्हणजे पाच वर्गमूळ तीन सेंटीमीटर आहे. आता कोन एम आर ओचं माप काढण्यासाठी आपण पुन्हा त्रिकोण ओ एम आर पाहू.
यामध्ये कोन ओ एम आर नव्वद अंशाचा आहे. इथे कर्ण ओ आर दहा सेंटीमीटर आहे. त्रिकोणाची सर्वात लहान बाजू ओ एम पाच सेंटीमीटर आहे आणि ती कर्ण ओ आरच्या निम्मी आहे. आपण याआधी त्रिभुज प्रमेयामध्ये असे पाहिले आहे की नव्वद अंशाच्या कोनासमोरील बाजू ही कर्ण असते आणि तीस अंशाच्या समोरील बाजू कर्णाच्या निम्मी असते. त्यामुळे तीस साठ नव्वद त्रिभुज प्रमेयाच्या उलट पद्धतीने कोन एम आर ओ तीस अंशाचा असेल. आपल्याला कोन एम आर एनचं माप काढायचं आहे. त्याचं माप कोन एम आर ओ आणि कोन एन आर ओच्या बेरजे इतकं आहे. याआधी आपण हे पाहिलं होतं की कोन एम आर ओ तीस अंशाचा आहे. अशाच प्रकारे दुसरा त्रिकोण ओ एन आर यामध्ये तीस साठ नव्वद त्रिकोणाच्या प्रमेयाच्या उलट पद्धतीने कोन एन आर ओ हा सुद्धा तीस अंशाचाच आहे. कोन एम आर एन हा कोन एम आर ओ आणि कोन एन आर ओ च्या बेरजे इतका आहे आणि दोन्ही कोन तीस अंशाचे आहेत, म्हणून कोन एम आर एनचे माप साठ अंश आहे.